पाहायची आहे का कैरीचा मेथांबा रेसिपी? चला तर मग मी रेसिपीला आता सुरुवात करते.
नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
कैरीचा मेथांबा करण्यासाठी मी 3 कैऱ्या घेतल्या आहेत. जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर जास्त कैऱ्या घ्या. कैऱ्या मी धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. कैरीवरची साल काढायची आहे. कैरी कट करते. मी असे पातळ तुकडे करणार आहे कैरीचे. तुम्ही छोटे छोटे चौकोनी तुकडे सुद्धा करू शकता. हे पहा, 1 कप चिरलेल्या कैरीच्या फोडी. त्याच वाटीने मी मोजून घेतले अर्धी वाटी गूळ. या चमच्याने 2 चमचे तेल. तेल गरम झालं, 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. पाव चमचा हिंग. हिंग व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घेते. 4 लाल सुक्या मिरच्या, 1 चमचा मेथी दाणे. मेथी दाणे मी फोडणीमध्ये शेवटी घालते. काय होतं, मेथीचे दाणे फोडणीमध्ये करपले तर कडवट लागतात, मेथांबा कडवट होईल. चिरलेली कैरी, कैरीच्या फोडी 1 मिनिट मी परतून घेतलंय. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. हळद आणि मीठ मी आत्ताच त्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यामुळे काय होईल, हळद आणि मीठ घातल्यानंतर ह्या कैरीच्या फोडी मऊ होतील, म्हणून मी आत्ताच यामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे. 1 मिनिट मी परतून घेते. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, लाल तिखट वापरल्यामुळे रंग छान येतो. आणि मेथांबा बनवण्यासाठी कैऱ्या लहान आकाराच्या घ्याव्या, म्हणजे त्या पटकन तेलामध्ये विरघळतात, म्हणजे त्या पटकन तेलामध्ये मऊ होतात. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. मेथांबामध्ये जिऱ्याच्या पावडरची खूप छान टेस्ट येते. मिक्स करते. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. गूळ असा थोडा पातळ घ्यावा, म्हणजे गूळ पटकन मेल्ट होतो. गूळ आता मी मिक्स करून घेते. गूळ विरघळला आहे. रसरशीत असा हा मेथांबा होतो. मी पातळ फोडी केलेल्या आहेत. तुम्ही जाडसर फोडी केल्या तर मेथांबा पूर्ण रेसिपी होईपर्यंत वेळ लागतो. आणि आता खूप छान त्याचा पाक झालेला आहे गुळाचा. एकंदरीत मी मेथांबा बनवताना कढईवर झाकण ठेवलं नाही. आता मी मेथांबा शिजवून घेते. मिरची आणि जिरं पाकामध्ये छान शिजेल. पाहू शकता तुम्ही, पटकन होणारी रेसिपी आहे. आणि जर फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर काचेच्या बॉटलमध्ये पाण्याचा अंश न लावता छान टिकतो बरं मेथांबा. पोळी, पराठा, ब्रेड, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. वरण भात, लिंबू, लोणचं, पापड आणि मेथांबा असला म्हणजे झालं, पोटभरीचं होऊन जाईल. हे पहा, मेथांबा तयार. मी पाण्याचा वापर न करता मेथांबा बनवलेला आहे. प्लेटमध्ये मेथांबा सर्व करते. world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. मेथांबा रेसिपी world of shobha या चॅनलवर कैरीच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आणि प्लीज रेसिपीला लाईक करा, माझ्या रेसिपी शेअर करताय शेअर करा. कशी वाटली मेथांबा रेसिपी मला नक्की लिहून पाठवा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.